राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2025मधील महत्त्वाचा योग गुरुपुष्यामृत योग केव्हा आहे, त्या दिवशी काय करावे हे पाहणार आहोत. मी आपल्यापर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचवत आहे. आवडल्यास ज्यांना भारतीय संस्कृतीवरती गर्व आहे त्यांना शेअर करून खारीचा वाटा उचला. तर हे नक्षत्र ज्यावेळी गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. ज्याप्रमाणे सिंह हा सगळ्या जंगलाचा राजा आहे, तसाच गुरुपुष्यामृत योग ही देखील सगळ्यात मोठा योग मानला जातो. म्हणूनच 27 नक्षत्रांमध्ये हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सुरुवात केलेल्या कोणत्याही कार्याला यश मिळण्यास मदत मिळते. तर यावर्षी म्हणजेच 2025मध्ये फक्त आणि फक्त एकच गुरुपुष्यामृत योग आहे, तर तो आहे 24 जुलै 2025 आषाढ अमावस्याला आहे. दुपारी 4 वाजून 43 मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत आहेत. तर या दिवशी दीपपूजन देखील आहे. मनोभावे दीपपूजन करावे. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की लाभ घ्या. त्यामुळे या गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व जास्त वाढून गेले आहे. अमावस्या जरी असली तर ज्यांना सोनं खरेदी करायचं असेल त्यांनी करावे. दीपपूजन म्हणजे अंधारातून उजेडाकडे नेणारा महत्त्वाचा दिवस. पुष्य नक्षत्र हे शनीचं शुभ नक्षत्र आहे. पुष्य म्हणजे भरण पोषण करणारा. हे नक्षत्र अत्यंत शुभ आणि कल्याण करणारे मानले जाते. पुष्य नक्षत्र अनेक कामांसाठी शुभ मानले गेले आहे. तरीसुद्धा हे नक्षत्र विवाहासाठी योग्य मानले जात नाही. मात्र गुरुपुष्यामृताच्या दिवशी जी गोष्ट करतात त्याला अमृत मिळते व ती डबल होते असे म्हणतात. ती द्विगुणित होते, तिच्यात वाढपत होते. म्हणून या दिवशी कोणत्याही वस्तू खरेदी केल्या तर त्या वाढतात असं म्हणतात. आणि म्हणून पूर्वापार आपल्याकडे सोने खरेदी करण्याची विशेष परंपरा आहे. तसं आपण आपल्या ऐतीप्रमाणे 1 गुंज, 1 मिलीग्राम, 1 ग्राम, 1 तोळा जेवढं वाटेल तेवढं सोनं घ्यायला हवं. जसं सोनं वाढत जातं तसंच वाचन, पठन, मनन, ध्यान, धारणा, दान, धर्म तुम्ही जे काही कराल ते तुम्हाला डबल ट्रिपल मिळते. दानधर्माचे खूप महत्त्व आहे. एखाद्या योग्य त्या व्यक्तीला, गरजू व्यक्तीला आपण नक्की मदत करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण भरपूर करा. कोणतेही नाम जप जे गुरूंकडून मिळाले असेल ते तुम्ही घेऊ शकतात. भक्तीसाठी, उपासनेसाठी, शुभ कार्यासाठी आरंभ करण्यासाठी हा दिवस खूप छान उत्तम असतो. शक्य असल्यास गुंजभर तरी का न हो सोनं खरेदी करावे. तीळ तीळ करून 5 ते 10 वर्षामध्ये भरपूर सोनं होतं आणि वेळ प्रसंगाला उपयोग होतो आणि यामुळे प्रत्येकाला बचतीची सवय लागते. कुबेर देवताचे पूजन नक्की करावे. तर आता त्या दिवशी अमावस्या असल्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न आहे, सोने खरेदी करावे किंवा नाही. तर ह्या दिवशी गुरुपुष्यामृत सोनं खरेदी करण्यासाठी संध्याकाळचा प्रहर म्हणजे 4:45 पासून गुरुपुष्यामृत योग सुरू होत आहे. तरी 4:45 पासून रात्रभरापर्यंत दुसऱ्या दिवशी सूर्योदय होण्याच्या आतपर्यंत पूजा पाठ, जप, सोने खरेदी सगळे करू शकतात. तर माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.